या ठिकाणी आली आणि इथे आल्यानंतर अर्धवट त्यांनी आधी पोलिसांनी बाहेर रोखलं त्यांना गोडीने सांगितलं आतमध्ये येऊ द्या त्यांनी त्याच्यासाठी अर्धा तास लावला आज आले त्यानंतर आणि आता इथे जे आतापर्यंत प्रत्येक वेळेला बावट्याचा मोर्चा निघाला अनेकांचे मोर्चे निघाले त्या सगळ्यांना कलेक्टर ऑफिसच्या आतमध्ये यायची परवानगी देण्यात आली दोन वर्षापूर्वी आमचा मोर्चा होता आमदार विनोद निकोले होते किरण गाला होते मी होतो आम्ही सगळे सगळे लोक पंचवीस हजार लोक आतमध्ये राहिलेलो होतो शांततेनी आज त्यांनी इथे पुन्हा आता म्हणाले गेट बंद करतो आम्ही या गोष्टीचा निषेध करतोय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने एक तासभर जे लोक साठ सत्तर किलोमीटर चालत आले काही जण त्या ठिकाणी त्यांना चक्कर येऊन पडली आता आम्हाला इथे अँब्युलन्स पण नाहीये आम्हाला व्यवस्था करावी लागली हॉस्पिटलला पाठवण्याची आणि असं असून सुद्धा एक एक तास इथे ताटकळत लावणं हे जे प्रशासनाचं आणि सरकारचं हे जे स्वरूप आहे हे अत्यंत केळस्वण आहे हे मला या ठिकाणी सांगायला पाहिजे आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आज आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला तुम्हाला आम्हाला आत येऊ द्यायचं नाहीये मग बाहेर पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाला लाल बावट्याचा घेराव आजपासून आम्ही सुरू करतोय सगळे जे गेट्स आहेत पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाचे इथे असलेले हजारो शेतकरी स्त्री आणि पुरुष हे आजपासून घेराव घालतील पूर्ण हा संबंध याला आपण घेराव घातलेला आहे आणि सगळे गेट बंद करून कुठलीही गाडी इथून बाहेर येणार नाही जाणार नाही कोणीही आज जाणार नाही कोणीही बाहेर जाणार नाही आणि आता यांनी केल्यामुळे आमचा नाईलाज आहे आम्हाला रस्ते अडवायचे नव्हते पण यांनी एवढा या करंटेपणा केला की आता ते रस्ते पण अडणार आहेत आणि त्याला केवळ आणि केवळ के सरकार जबाबदार राहणार आहे पालघरचं प्रशासन आणि पालघरचे पोलीस याला जबाबदार राहणार आहेत हे जरा आमचा संदेश सगळ्या महाराष्ट्रभर आपण पोचवावा असं आमचं आपल्याला म्हणणं आहे आम्हाला काहीच हरकत नाही आमचे लोक गोरगरीब आहेत कुठल्याही याच्यामध्ये जातील ते आज या ठिकाणी बसणार आहेत इथे स्वयंपाक करतील इथे जेवण करतील पाण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे बिस्किटांची व्यवस्था केलेली आहे जी काही थोडी बहुत आणि त्या पद्धतीने इथे आजपासून हा घेराव सुरू होईल आणि मग सरकारला जर जे काही करायचं असेल त्यांनी करावं एक तास आम्ही यांना विनंती करून सुद्धा इतकं करंटेपणा जर कोणी दाखवत असेल तर मग त्याला सुद्धा योग्य असा जवाब हा या ठिकाणी जनताच देणार आहे आणि जनतेने दिलेला आहे खरं म्हणजे दोन दिवस आम्ही चालून आलेलो आहोत आम्ही शांततेच्या मार्गाने या कार्यालयाच्या आवारामध्ये बसणार होतो परंतु खरं म्हणजे पोलिसांनी थांबवलं ते योग्यच केलं आमची इच्छा खरं म्हणजे रस्ता रोकोचीच होती आणि ते त्यांनी त्यांच्या पद्धतीने सांगितलं आमच्यासाठी योग्यच आहे आम्ही गेटवरच बसणार होतो खरं म्हणजे पण असं सा उद्या सांगायला नको की तुम्ही आम्हाला न विचारता रस्ता ब्लॉक केला किंवा तुम्ही आम्हाला म्हणजे आपल्याशी चर्चा न करता तुम्ही ब्लॉक केलेला रस्ता खरं म्हणजे त्यांनी आम्हाला हे भाग पडला आणि आमचे हेच म्हणणं होतं आम्हाला रस्त्यावर बसून या कार्यालयाचे सर्व गेट आम्हाला बंद करायचे आणि आम्ही ते करणार रस्ता काय व्यवस्था प्रशासनाने केली आम्हाला नाही आम्ही आम्ही व्यवस्था केलेली आहे दहा दिवसाची शिदोरी घेऊन आलो पाणी आमच्या बरोबर आहे अंतरून पांघरून आमच्या बरोबर आहे त्यामुळे आम्ही शेतकरी आहेत जिथे आम्हाला जागा मिळेल तिथे आम्ही राहू आणि तिथे आम्ही झोपू आज आणि उद्या खरं म्हणजे आता आम्हाला चर्चेला बोलवत आहेत परंतु आम्ही आता चर्चेला जाणार नाही पूर्ण दिवसभर चालून सर्व कार्यकर्त्यांना आम्ही स्वतः सुद्धा आता थकलेलो आहोत त्याच्यामुळे आजच्या दिवस आजची रात्र आम्ही या ठिकाणी जेवण वगैरे करून विश्रांती घेऊया आणि उद्या मग चर्चेला आम्ही जाऊया परंतु आता त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती योग्य आहे आणि आम्ही रस्त्यावर बसून जाऊ मेसेजवरून काय फोन करून कोणाला आवाहन केलं इथे येण्यासाठी हे बघा पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सर्वांसाठी हे प्रश्न आहेत त्यामुळे पायी चालण्यासाठी काही शेतकऱ्यांनी थोडासा कंटाळा केला जरी असेल परंतु आता त्यांनी त्यांना आवाहन करतो की तुमच्याकडे जे वाहन असेल ते रिक्षा असेल बस असेल ट्रक असेल टेम्पो असेल किंवा ट्रेनने सर्व जिल्ह्यातून या जिल्हाधिकारी कार्यालयावर उद्या सर्व शेतकरी कामगारांनी एकत्र यायचे एवढा मोठा जनसमुदाय असताना सुद्धा प्रशासनाने आपल्या समोर आतापर्यंत चर्चा का दिली नाही चर्चा झालेली आहे हे बघा आत्ता आमदार विनोद निकोले यांनी जे सांगितलं